नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात गणरायाचं आगमन झालेलं आहे. तर याच गणेशोत्सवामध्ये आपण बघितलं असेल की बाप्पांच्या वेगवेगळ्या मूर्त्या, जसं की वारकरी गणपती, पुष्पा गणपती, स्वामी समर्थ गणपती, कृष्ण असलेला गणपती, अशा वेगवेगळ्या रूपातील बाप्पांच्या मूर्त्या ह्या बाजारात दाखल झालेल्या होत्या. तर याच गणेशोत्सवामध्ये फेट्याची गणपती हे ग्राहकांचं आकर्षण बनलेलं होतं. तर अशाच गणपती बाप्पांना फेटे बांधण्याचं काम करणारे एक कारागीर आपल्यासमोर आहेत. त्यांचं नाव आहे अब्दुल मेहबूब सय्यद. तुम्हाला नाव ऐकून आश्चर्य वाटलं असेल, पण खरंच अब्दुल मेहबूब सय्यद हे अनेक वर्षापासनं बाप्पाला फेटे बांधण्याचं काम करतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कसा आहे त्यांचा एकंदरीत अनुभव. तुम्ही गणपती बाप्पांना फेटे बांधण्याचं काम कधीपासून करतात?
मॅडमजी, आमचे वडील पहिले फेटे लग्नामध्ये बांधत होते. मग ते पाहून पाहून मिनिमम 2 पिढ्या होत आले फेटेचे काम करताना आम्हाला. आता दिवसेंदिवस नवीन नवीन क्वालिटी येते, तर मग आता मिनिमम इथं 4 एक वर्ष झाले मला, 4 ते 5 वर्षे. पहिले ना ते राऊंडवाले फेटे होते, पहिले असे हलके फेटे होते. त्या टायमाला आम्ही इथं फेटे लावायचे, पण फेटेची त्या टायमाला अशी क्वालिटी नव्हती. आता एवढे क्वालिटीचे फेटे निघाले नाही का, भरपूर फेटेची क्वालिटी निघाली आणि आम्ही कंटिन्यू मूर्तीला फेटे लावण्याचं काम करतो. मिनिमम 4 वर्षे इथं झाले आम्हाला फेटे लावताना.
आधीपासूनच गणपती बाप्पांनाच फेटे लावण्याचं काम करत होतात की मग आधी तुम्ही लग्नाचे फेटे वगैरे करायचात, मग इकडे आलात, नेमका कसा होता हा प्रवास?
नाही, सुरुवातीला असं झाला, समजा लग्नाचेच फेटेचे काम करत होतो. समजा आता लग्नामध्ये कसे राहतात, दाजी लोक, जवळचे लोक, ते आमचे वडील फक्त 10 ते 20 फेटे बांधायला जायचे लग्नामध्ये. मग सुरुवातीला 10 ते 20 करता करता आता 10-20 वर्ष पहिलेची गोष्ट आहे, म्हणजे आमचे वडील तेव्हा करत होते. मग ही फेटेची परंपरा एवढी वाढली, एक एक लग्नामध्ये बी फेटेची क्वांटिटी 300 ते 400 फेटेची क्वांटिटी राहते. मग ते लग्नाचं सीझन तर समजा संपलंय. आता हे तर मूर्ती आपले गणेश उत्सवाचा कार्यक्रम जे येतोय ना, तर कस्टमरला मूर्तीला फेटा पाहिजेले, डिझाईन करून पाहिजेले, ते अनेक कारीगरांना शोध करता येते. मग ते असा विचार बी नाही करत की हे फेटा मुसलमानांनी सजवलाय की हिंदू धर्मांनी सजवेले, असं आम्हाला त्यांच्याकडून काही विषय म्हणजे ऐकून हे नाही करता येत. ते आम्हाला काही बोलता नाही, फक्त त्यांची काय आम्हाला क्वालिटी पाहिजे एवढं म्हणता येते.
मुस्लिम असून तुम्ही हे गणपतीला फेटे बांधण्याचं काम करताय, तर एकंदरीत हिंदू बांधवांकडनं तुम्हाला कसा प्रतिसाद होता तुमच्या कामाबद्दल आणि एकंदरीत तुम्हाला तुमच्या कामाचा मोबदला योग्य तो मिळाला का?
म्हणजे आता आम्ही एवढे फेटे बांधले ना, आम्हाला एखाद्या व्यक्तीने असं नाही बोलला की तू मुस्लिम आहे आणि तू फेटे कशाला लावतो, असा कोणाकडूनच आम्हाला ऐकून येणे नाही बोलला, आम्हाला असा रिस्पॉन्सच नाही भेटला. आम्ही आमच्या कामाशी मतलब करतो आणि मूर्तीला फेटा बांधणं मोमेडियन असो किंवा मराठी समाज असो, ही एक सेवा बी आहे आणि आमची रोजीरोटी बी आहे. हे दोन्ही काम आमच्या याच्यात होऊन जातं. पण असा एखाद्याने बोललं नाही की आम्हाला तू असा का करतो म्हणून.
म्हणजे आता लगन सराई आहे, त्यानंतर गणेशोत्सव आहे, तोपर्यंत तुमचं फेट्यांचं काम चालतं, बरोबर?
बरोबर.
की तुमचा 12ही महिने हा फेट्यांचा व्यवसाय असतो? एकंदरीत कसं आहे याचं?
नाही, आता लगन सरा म्हणजे दिवाळी समजा लागली, दिवाळी संपली तर मग लगन सरा सुरूच होऊन जातं. त्यावेळेसपासून आमचे थोडे थोडे फेटे चालू होतात. मग आता मे आणि एप्रिल महिना हे फेट्याचंच आमचे दिवस राहते, एवढा बिझी राहतो फेट्यामध्ये. आणि आता मे महिना संपला तर अर्धा जून, 15 जूनपर्यंत हा म्हणजे किरकोळ कारकोळ फेटे राहतात. आता जून महिना संपला तर 2-2.5 ते महिन्यापासून आमचे हे मूर्तीचे फेटे बांधायचे काम दुसरा चालू होऊन जातं. लगन सरा राहायला साईडला ते गणेश उत्सवाची तयारी 2.5 ते 3 महिन्या मागं चालू होऊन जाते आमची. तेव्हापासून आता मोठे मोठे स्टोर राहत्या, एक खट्टे एवढ्या मूर्त्या होत नाही, तर मिनिमम नाही का 3 महिन्याचा टार्गेट आमचे 700 ते 800 फेटे मूर्ती लावायला होऊन जाते असं.
साधारणतः कसे रेट्स असतात तुमच्या फेट्याचे वगैरे?
ते मूर्तीला फेटा लावायचा समजा आता बघा हे 1.5 फीट 2 फीटची मूर्ती आहे तर 300 रुपये घेता किंवा 400 रुपये घेता. मोठी मूर्ती राहिली तर मग ते त्याला फेटा जास्त कापड जास्त लागत, मग त्याचे रेट बी थोडे 100-50 कमी जास्त करून आम्ही करूनच देतो. समोरच्या कस्टमरला नाराज म्हणून नाही करत, कारण की त्याची एक श्रद्धा राहते की आम्हाला बी फेटा हवा आहे. काही ठिकाणी म्हणताय बा आम्हाला रेट करताय आमच्या फेट्याचे की 200च घ्या, 150च घ्या, मग आम्ही कमी जास्त करून ते करून घेतो.
एक मुस्लिम असून तुम्ही गणपती बाप्पाला फेट्या बांधण्याचं काम करताय, तर तुमचा स्वतःचा अनुभव कसा आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
मला याच्याबद्दल अजिबात नाही. मी काय म्हणतो की बघा तुम्ही पूजा करता, आम्ही नमाज पडता, बरोबर? ती एक तुमची सेवा आहे, ही एक आमची सेवा आहे, असंच हे समजून मी करतोय.
गणपती बाप्पाची सेवा केल्यासारखं किंवा एक भक्तिभाव तुमच्यात निर्माण झालाय.
आता ही सेवाच झाली एक. मग बघा काही जण नाही का डिझाईन करताय, श्रद्धा आहे त्यांची, अशी खुशी आहे की बा आपल्या बाप्पाला आपण जेवढा डिझाईन केला तेवढा चांगला आहे. आणि आम्ही काय करतो, डिझाईनच करतो ना, मग ते एकच विषय झाला, डिझाईनच करतो आम्ही, म्हणजे एक सेवाच झाली असं आहे.
आपण बघू शकतो की गणेश उत्सव जो आहे तो सर्वच धर्माचे लोक हा मोठा उत्साहात साजरा करत असतात. परंतु हा गणेश उत्सव एक धार्मिक सलोखा जपणारा आणि हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा गणेशोत्सव अब्दुलभाईंच्या निमित्ताने समोर आलेला आहे. पायल छाजेड, Deshdoot डिजिटल, नाशिक.